समाजाला सत्तर लाख रुपये दिले, आपण कोळी समाजाला सत्तर लाख रुपये दिले, आपण न्हावी समाजाला सत्तर लाख रुपये दिले. म्हणजे अनेक समाजांना आपण त्याचा त्याचा कार्यक्रम करण्याच्या दृष्टिकोनातून एक समाज मंगल कार्यालय दिलं. आपण हॅब्रिड ॲन्युटीमध्ये रस्ते दिले. आपण पुनर्वसनाच्या मधल्या काळामध्ये अनिलदादा पाटील साहेबांच्या आणि मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून पुनर्वसनाच्या चार गावाला आपण नियामक मंडळाची मान्यता मिळाली. साहेब, हा माझा मतदारसंघ जो आहे रावेर आणि मुक्ताईनगर दोन तालुक्याला जोडणारा असल्यामुळे तापी पूर्णाच्या काठावर असलेला मतदारसंघ आहे आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये पुनर्वसित लोक आहे, जेणेकरून आज परिस्थिती अशी आहे की पुनर्वसनाच्या माझा मुक्ताईनगर तालुक्यामध्ये पुनर्वसन मंत्री होते, पण पुनर्वसनाची समस्या संपली नाही. मधल्या काळामध्ये आपण आता महिनाभरापूर्वी जलसंपदा विभागाच्या माध्यमातून मुक्ताईनगरच्या चारशे तेरा घरं आणि इतर चारशे चारशे इतर चार गावांचे असे एकूण सोळाशे चौसष्ट घरांना आपण त्याच्यावर नियामक मंडळाला मंजुरी दिली, तर तीनशे करोड रुपये लागतात साहेब. आज आपण आलात मुक्ताईनगर तालुक्याची हे लोक सगळी आशा लावून बसली आहे की माझे मुख्यमंत्री आले, गतिशील प्रशासनाचा माझा मेन मुख्यमंत्री आला, सरकार जे चालवत आहे आणि दोघा हाताने विकास करण्याचा जे प्रयत्न करताय असे मुख्यमंत्री आले. माननीय मदत पुनर्वसन मंत्री आहे, माननीय पालकमंत्री आहे, सगळे आमदार आहे. माझ्या या दोघी तीरावर असणारा तापी पूर्ण तापी पूर्णाच्या अनेक दिवसापासून साहेब त्या पुनर्वसन प्रक्रिया आतापर्यंत रखडलेली होती, पण माझी विनंती आपल्याला आहे की आपण त्याला तात्काळ त्या लोकांना दिलासा द्याल, कारण जशा पद्धतीने माळीण झालं, जसं रायगडाच्या पायथ्यासाठी झालं तसं प्रकरण इथे होऊ शकतं. कारण हा ही नदी जी आहे अतिशय प्रवाहित नदी आहे, या नदीला बैतूलपासून प्रवाह येतो आणि दोघं काठावर आता पूर या धरणामध्ये पंचावन्न टक्के गाढ झाला. हतनूर धरणामध्ये सर, हतनूर धरणाचा बॅकवॉटर आहे, पंचावन्न टक्के गाढ झाल्यामुळे त्याच्यामुळे त्या लोकांच्या घरापर्यंत पाणी यायला लागलं. मधल्या काळात आता मागच्या पावसाळ्यामध्ये पाणी आलं, लोकांच्या घरात शिरलं, कलेक्टर बी तिथे होते आणि अनेक बांधव माझे तिथून विस्थापित करण्याची वेळ आली. माझी आपल्याला विनंती की आपण तशी आज घोषणा कराल आणि या लोकांना दिलासा द्याल. एक मीटिंग लावून माझी माननीय मदत पुनर्वसन मंत्री पण इथे जळगाव जिल्ह्याचेच आहे, माझी त्यांना पण विनंती आहे की हे लोक आज खूप मोठ्या धोक्यामध्ये राहत आहे, या लोकांना तात्काळ आपण पुनर्वसित केलं पाहिजे. हे विनंती मी आपल्या सगळ्यांना करणार आहे. बसून घ्या, बसून घ्या, जागेवर बसून घ्या, काही झालं नाही. कारण मुक्ताईनगर तालुक्यात साप सोडणारे खूप आहे आणि जो साप सोडणारा त्याला तुम्ही घरी बसवलेला आहे. या तालुक्याचा इतिहास मला मुक्त साहेबांना सांगायचा, मला विकासासंदर्भात बोलायचं आहे, त्याच्याबरोबर मी येईलच, कारण माझा तीस वर्षापासूनचा संघर्ष जो आहे शिवसेनेच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांच्या साथीने एका अतिशय उपद्रवी माणसाच्या विरोधात करतोय, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
आणि त्या माणसाने तीस वर्षामध्ये अनेक पदं भूषवले. साहेब, विषय टर्न झाला, पण एकोणीसशे नव्वद पासून तर दोन हजार चौदा पर्यंत आमदारकी भूषवत असताना सर चार टर्म म्हणजे पंच्याण्णव नव्याण्णव चार वेळा मंत्री राहिले, अर्थमंत्री राहिले, पाटबंधारे मंत्री राहिले, उच्च तंत्र शिक्षण मंत्री राहिले. त्याच्यानंतर पाच वर्ष विरोधी पक्षनेते राहिले, त्याच्यानंतर बारा खात्याचे मंत्री राहिले दोन वर्ष. पण मुक्ताईनगर तालुका हा कोरडा ढाक आहे, कोरडा ढाक आहे की नाही? माझ्या मुक्ताईनगरमध्ये साहेब आपण आता बऱ्यापैकी निधी दिला आणि मी आता आपल्याला विनंती करतोय की आईसाहेब मुक्ताईचं गाव आहे, आईसाहेब मुक्ताईच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे. इथे प्रति प्रतिभाताईंसारख्या महामहिम यांनी नेतृत्व केलं आहे. महामहिम प्रतिभाताई ज्या होत्या या लो विधानसभा मतदारसंघातून निवडून येत होत्या. त्यांचं नांदगाव बोदवड तालुक्यातलं हे माहेर आहे. साहेब, प्रतिभाताई होत्या, हे जे महाभाग होते तीस वर्ष ज्यांनी या मत मतदारसंघात काहीच केलं नाही, पण आता तुमच्या सगळ्या सरकारच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून की मी काहीतरी करून घेईल अशी आशा बाळगून ही इतकी मोठ्या संख्येने लोक गावाखेड्यातून कपारीतून फक्त माझ्या मतदारसंघातून आलेले साहेब, इतर तालुक्यातून नाही. आणि आता आज कालच्या दिवशी एक व्हिडिओ व्हायरल केला आहे का नाही की हा पूल तर झाला, त्याला पैसे कधी येतील, तो कसा होईल? माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शिवस्मारकाचं हे केलं होतं, पण शिवस्मारक झालं का? निवडणुकीपूर्वीचे आश्वासन आहे या पुलाला असं म्हटलेलं. साहेब, माझी विनंती आपल्याला आहे की आपण नाबार्डमधून मला शंभर करोड रुपये द्यावे, जेणेकरून हा पूल तात्काळ होईल अशी घोषणा आपण करावी. कारण कालपासून कालपासून हे अशी बजेटमध्ये दिलाय आपण हा पूल, त्याच्यातून त्याच्यातून काही लोकांचं असं म्हणणं की पूल होणार नाही, पण एकनाथ शिंदे साहेब आहे म्हणजे काही पण होईल असं मला वाटतं. आणि नाबार्डच्या माध्यमातून साहेब घोषणा केल्याशिवाय राहणार नाही. शंभर करोड रुपयामध्ये हा पूल होऊन जाईल आणि दोघं तालुक्याला जोडला जाईल, एवढी मी विनंती आपल्याला या निमित्ताने करतो. हा तालुका साहेब खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने सर हायवेला जोडणारा आणि आपण त्याला एम I D C दिलेली आहे. एम I D सीची घोषणा आपण मागच्या सभेत केलेली आहे. एम I D C झाली तर केळीवर प्रक्रिया करणारे जर उद्योग आले तर केळीला चांगला भाव मिळेल. आज केळी उत्पादक शेतकरी वनवन फिरतोय. मधल्या काळात बारमाही नुकसान होणारा केळी उत्पादक शेतकरी विम्यापासून वंचित राहिला. जिथे शंभर टक्के केळीची लागवड होते तिथे विमा कंपनी इतकं तपासून तपासून पाहिलं की आम्हाला अडचणी उभ्या केल्या. आणि तो जो मागचा का महाभाग आहे त्याचं नावही घेणं मी इथे पसंत करत नाही, पण तो सांगतो आमदार चंद्रकांत पाटील स्टिंग ऑपरेशन केलं, पण त्यांनी स्वतः पत्र दिलं आणि पत्र देऊन चौकशी करा म्हटलं. जेव्हा या सगळ्या केळी उत्पादक शेतकरी बारमाही रोजगार देतो, बारामाही केळी या मतदारसंघात लागते, बारमाही रोजगार देतो, अशा केळी उत्पादक शेतकऱ्याला या मध्ये की विमा कंपनीच्या वतीने अडचणीत आणण्याचं काम या महाभागांनी केलं. पण आपण त्यांना निश्चितच दिलासा द्याल. त्यांनी आपल्याला आता निवेदन दिलेलं आहे, आपण त्यांनी निश्चित दिलासा द्याल असं मला वाटतंय.
साहेब, जामठी मुक्ताईनगर परिसर योजना प्रतिभाताईंच्या प्रयत्नातून, महामहिम प्रतिभाताईंच्या प्रयत्नातून एक बो बोदवड परिसर योजना झालेली आहे. त्यातून आपण मुक्ताईनगरमधून, मुक्ताईनगरच्या धरणातून मोठ्या प्रमाणात चार टी एम सी पाणी उचलून आपण मुक्ताईनगर आणि बोदवड तालुक्यात घेऊन जाणार आहे. साहेब, बोदवड तालुका हा पन्नास गावांचा तालुका आहे आणि कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्यासाठी, गुरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी असा तरसलेला तालुका आहे. तिथे शंभर टक्के कोरडवाहू शेतकरी आहे, म्हणून त्या तालुक्यातला जामठी टप्पा क्रमांक दोन हा पण आपण तात्काळ मंजूर करावा ही मी विनंती आपल्याला करणार आहे. तो मंजूर झालाच आहे, पण आपण तात्काळ त्याची घोषणा करावी. जामठी टप्पा दोन जलसंपदा विभागाच्या माध्यमातून जर झाला ते पन्नास गावं शंभर टक्के सिंचित होतील, कायमस्वरूपी आपले उपकार विसरणारे साहेब इतके चांगले लोक त्या बोदवड तालुक्यात राहणारे आहे. आज मुक्ताईनगर तालुक्यामध्ये माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये बचत गटांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जाळं आहे. साहेब, आता आणखी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली की मुक्ताईनगरच्या बचत गटाच्या महिलांनी सांगितलं की तुम्ही जर या कार्यक्रम मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमाला आले नाही तर तुम्हाला पन्नास पन्नास रुपये दंड करू. माझ्या भगिनी बसले हजारो, कोणत्या एखाद्या भगिनीला अशा पद्धतीचं कोणी हे दाखवलं का तुम्ही सांगा. माझ्या भगिनीने सांगावं खऱ्या अर्थाने की काय स्थिती आहे किंवा मीडियाने हे तपासावं. पण हे कटकारस्थान रचणारे लोक आहे, यांच्या माध्यमातून दुसरं काही होणार नाही. माझ्या तीन लोकांवर खोटा गुन्हा दाखल केला, सहा महिने हल्ला केल्याचा गुन्हा दाखल करून घेतला आणि माझे सहा महिने लोक पडत फिरले. ते आपणही विधानसभेत मांडला. आजही ते लोक इथे स्टेजवर आहे, आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे साहेब, अजूनपर्यंत त्या लोकांना न्याय मिळालेला नाही. अशा पद्धतीत कटकारस्थान रचून आमच्या सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना अडचणी आणणारे हे लोक, आपण यांना मदत नाही केली पाहिजे. आता ते म्हणताय की एकनाथ शिंदे साहेबांनी जर मला विमान दिलं नसतं तर माझं टेकऑफ झालं असतं, पण बरं केलं तुम्ही, त्यांचं टेकऑफ होऊ दिलं आणि त्यांना लँड राहू दिलं. कारण येणाऱ्या काळात या लोकांच्या माध्यमातून त्यांची हाल त्यांना पाहायची आहे की तीस वर्ष राज्य केलं पण या लोकांना मूलभूत गरजा देऊ शकले नाही. आणि यांचा आणि माझा कुस्ती जोपर्यंत मी जिवंत आहे आणि जोपर्यंत ते जिवंत आहे तोपर्यंत चालेल, याच्यात काही शंका नाही. संजू भाऊ घाबरताय थोडंसं असं वाटतंय मला, त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा मतदारसंघ एका गब्बर सिंगचा आहे, पण आम्ही बी शोल्यापेक्षा कमी नाही आणि त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मुक्ताईनगरचे प्रदेशाध्यक्ष म्हणून स्वतःला म्हणून घेणारे, अहो तुमची अवकात काय, तुमची लायकी काय, जनतेने तुम्हाला दाखवली आहे. जेव्हा लोक जेव्हा नगरपालिका बोदवड आली त्या टायमाला तुम्ही सगळे एकाकडे होते, मी एकटा एकटाकडे होतो, नगराध्यक्ष बोदवडचा माझा झाला. आणि येणाऱ्या काळात ही लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर राहतील, कारण तितके कामं एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले आहे. माझी आणखी विनंती आहे, कोळी बांधवांच्या संदर्भामध्ये कोळी बांधवांचा जो मोठा विषय आहे त्याच्या जातीच्या सर्टिफिकेटचा, तोही आपण लक्षात घेतला पाहिजे. अतिशय बिकट स्थितीमध्ये राहता भांडेसाहेब पण इथे आलेले आहे, त्यांना जातीचा दाखला सहज मिळाला पाहिजे. कलेक्टर साहेब मदत करताय, पण प्रांत लोक मदत करत नाही आहे. दाखला देताना अडचणी येत आहे. माझी विनंती कलेक्टर साहेब आपल्याला पण आहे आणि मुख्यमंत्री महोदय आपल्याला पण आहे की आपण त्यांना तशा पद्धतीच्या सूचना द्याल आणि कोळी समाजाला पण आपण इथे मदत कराल. आणि राजपूत समाजासंदर्भात बी माझी विनंती आपल्याला आहे की राजपूत समाज मोठ्या प्रमाणात इथे आहे, राजपूत समाजाला सहज एन टी एस सर्टिफिकेट कसं मिळेल हे आपण प्रयत्न केला पाहिजे, एवढी विनंती मी आपल्याला करणार आहे. जास्त बोलण्याची मला खूप बोलण्याची इथे आहे, पण आपल्याला जायचं आहे, आपल्याला घाई आहे. माझी विनंती एवढीच आहे की आपल्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आज या बो मतदारसंघातल्या केळी उत्पादकांना शेती रस्ते नाही आहे साहेब. शेतीसाठी त्याचा माल त्याच्या बांधावर आणता आणता बांधावरून तो गाडीपर्यंत आणता आणता त्याचा भाव वाढतो. त्याच्यामुळे शेती रस्ते संदर्भात मी एखादं धोरण आखून माझ्या मतदारसंघात आपण शेती रस्तेही द्यावे एवढी विनंती करतो. आणि मुक्ताईनगर शहर ग्रामपंचायती नगरपंचायत नगरपंचायती नगरपालिका झाली आहे, तर या तीर्थक्षेत्राला आपण भरीव पन्नास कोटी रुपयाचा निधी पण जाहीर करा अशी विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.